बाई आता भांडी घासून झाली की धुणं धुती. अजून बरीच कामं पडले ती. तुझं काय चाललंय कुणास ठाऊक. बसली बेडरूम मध्ये तुझ्या.
काय ग बाई,
काय नाही,
आवरलं का?
आवरलं की आता भांडी घासती. भांडी घासून झालं की झालंच बघ.
बाई, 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 बाई. काय खाल्लं होतं का नाही सकाळपासून?
नाही अगं, चहा पिली होती सकाळी. तू खाल्लं का?
बाई माझं तर लई मस्त आहे. मी माझं खाणं पिणं सगळं झालं बाई.
होय
माझी सून तर लई गोड गुलाबी.
होय
हा, सगळं आवरून घेतलं ग, सगळं आवरून घेतलं. मला एक गोष्ट पाहायला नाही लावत पोरगी.
होय का?
लई गुणाची पोरगी ग. मी लई देवाला नवस केला होता. खरंच खरंच सांगते बाई, नवसानी मला सून भेटली.
होय
म्हणतात ना ते पो पोरं करायला, पोरं पैदा व्हायला नवस करावा लागतो, तसं मला सुनेचं बाई भेटली बाई सून.
होय बाया, तुझं तुझं बरं आहे बाया.
लय गोड माझी सून.
माझं हो का, आता भांडी घासली की लगेच धुण्यावर बसायचंय मला.
काय ग, तू एवढे मोठे भांडे घासले
हो ना, मीच घासल्यात.
आणि हे सगळं तूच आवरून राहिली का?
हा, रोजच आहे काय आजच आहे व्हय?
रोज करते तू?
हो ना.
थोडा सुद्धा आराम नाही.
नाही ना ग, भांडी झालं की स्वयंपाक, स्वयंपाक झालं की धुणं.
आणि तुझी सून
असते ती सारखी तिच्या रूम मध्येच असते. काय करते कोणास ठाऊक.
म्हणजे काय करत नाही?
नाही काय करत अगं.
बाई माझी सून तर लय भारी ग.
होय का?
मग माझ्या लोकाला दाबती, आईला हे आणा, गोळ्या आणा, आईला साडी आणा, आईला आमका आणा, आईला तमका आणा, एवढं सुद्धा कमी करू देत नाही माझ्या लोकांसून. आणि तुझं बाई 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 महिने
होय का? होय का बया, तुझं ग खरंच ग नशीब लय भारी आहे ग. माझ्या बक्की लेकानं सुन नाही ही मला रोज उठून भांडी हाय तर धुणं हाय तर स्वयंपाक हाय तर सगळंच हाय बघ. ही ना तिच्या रूम मधनं बाहेर सुद्धा येत नाही. मी बघते आता बघ तिच्याकडे चांगले.
भाई तुझं पोरग बी तुला मदत नाही करत का?
अगं कशातच मदत नाही करत, तुला काय सांगू. ही माझ्या कुठल्या कर्माची फळं आहेत मला तीच काय कळा नाही.
लग्न झाल्यापासून अशीच करते का पोरगी?
अगं लग्न झाल्यापासनं घरात एक पाय आणि दारात एक पाय. मला एवढंस सुद्धा सुख नाही ग. सगळी कामं मलाच करावं लागते ती. हो का, आता झाडू बी मारायचा आहे सगळा.
आणि तुझं पोरग?
पोरग तर काय, पोराचं सोडच. मला साधं कुठलं सुद्धा मला साडी आण म्हणलं तरी आणत नाही ग. बांगड्याला पैसे दे म्हणलं तरी देत नाही.
गप ग महिने, तुझं दुखणं बघवत नाही ग बाई, रडू नको ग. काय करते कर्माचे भोग भोगाचे आता.
मग काय ग, देवाने दिलंय तसं तर राहावंच लागल ना ग.
बरं रडू नको, गप गप. तुझ्या लोकाला आणि सुनाला दाब चांगलं, तुझ्या सुनाला अशी मुठीत धर.
तू कसं करते सांग बरं जरा.
बाई माझी तर काही विचारूच नको. मा नवरा धमधाटे, माहिती का, तो नवरा तसा नाहीये. तो नवरा पिऊन रात्रीतून कधी पण येतो. मा नवरा नाही बाई, मा नवरा लय चांगला आहे. माझ्या नवऱ्यामुळे माझे पोरग सुधारलं, माझ्या पोरामुळे माझी सून सुधारली. तुझं काय बाई? इथे आणि लोकांमुळे माझी सून चांगली आहे. तो नवरा कधी बी पिऊन येतो, खाऊन येतो.
हा ग, म्हणूनच असं होत असेल बघ. ते आता मी तिच्याकडं
तेव्हाच दापलं नाही बाई तुझ्या नवऱ्याला तू.
आता काय दापू ग मी, माझ्या हातात असतं तर दापलं असतं, पण आता तू सांगती ना त्याच्यावरनं बघ आता मग बघती बघ मी ह्यांच्याकडं कसं काय आहे ते.
मी काय म्हणते, धीट होय, नवऱ्याचं कान धर, लोकाचं कान धर, मग सुनच हात मुरगोळ.
बर
गप नको राहू,
आता तू सांगितलंय ना तसंच करते बघ मी बराबर.
तेव्हाच घर लाईनीवर येईल.
होय ना, करते करते.
येऊ का मी?
हा ये ये ये.
हा बर का, तशी ढीट होय.
हो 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 हो
आणि काय वाटलं का मला सांग, मी मागच आहे. हा
बर बर सांगते, मला सांगत जा मधनाद ना.
हा चालेल, येते.
हा चाल, हो ये ये.
हा.
सासूबाई काय झाले का भांडे?
काय ग? हो झालं की.
काय माझ्या चुगल्या करत होत्या तुम्ही?
मी कवा ग?
आता ती बाई कोण होती?
अगं माझी ती नाही बाई मैत्रीण शेजारची, ती आली होती आपली, बसली होती.
म्हणजे तुमच्या मैत्रिणींजवळ तुम्ही माझ्या चुगल्या करतात का?
अगं नाही ग, काय चुगल्या केल्या मी तुझ्या?
मग तुम्ही तर गणपुराया करत होते माझ्या, असंच बाई मलाच करावं लागतं बाई, धुनन भांडेन असन तसन.
म्हणजे तो ऐकलं का काय?
हा ऐकलं का? म्हणजे माझ्या कानात काय खेळ ठोकेले का काय?
अगं घर माझं आणि सगळं माझं, आणि मलाच काम करायला होती. माझ्या घरात आयत्या बिळात आलीस की तू, आ
नाही, घर तुमचं आहे, सगळं तुमचं आहे, म्हणून तर तुम्हाला सगळं काम करावं लागणार आहे.
म्हणून तू आयतं खातीस का माझ्या घरात बसून?
आहे का ती म्हणजे मी जॉब करते ऑनलाईन, बसेल थोडी राहते.
अगं मग जॉब करतेस, पण ही कोण करायचं? मला करायला होतीस का? करायला
केलंच पाहिजे मग तुम्ही तुम्ही काय नुसतं आयतं बसून खाणार का काय? हा
अगो बया, माझ्या घरात म्हणजे काय तू काय राणी होऊन आलीस का काय आणि मला लावतीस करायला?
हे बघा, जास्त मला बोलू नका येईन ते, कारण की तुम्ही ना लग्नाच्या वेळी असं सांगितलं होतं माझ्या बापाला काय की आमच्या पोरीला कवडीचं काम करून देणार नाही, तिला काय ऑनलाईन अभ्यास करायचा करू द्या, तिला नोकरीला लागायचं लागू द्या. मग आता लागले नोकरीला, मी करते.
अगं मग नोकरी लागली तरी पण ही घरात तुला खायला लागतंय ना, कराय नको का?
खायला लागतं तेवढे पैसे तर कमावते ना मी, बसून तर नाही राहत ना.
अगं मग माझं पोरग बी कमावतोय पैसे, नवरा कमावतोय, मग मला काय घर कामाला ठेवली काय तुम्ही?
तुम्ही मला कशाला सुनावताय ते? ते तुमच्या नवऱ्याला सुनवा.
माझ्या नवऱ्याला येऊ दे, बघती मी त्याच्याकड, आणि तो माझ्या घरात राहायचं नाही. तुला सांगते, काम करायचं असलं काम करायचं असलं तर राहायचं, नाही तर राहायचं नाही.
का घरात राहायचं नाही? घरात घरात का राहायचं नाही?
अगं तिची बघ सून,
जसं तुमच्या नवऱ्याचं घर आहे ना तसं माझ्या पण नवऱ्याचं घर आहे. हा
अगं माझ्या मैत्रिणीची सून बघ, सगळं घरातलं काम करती, तिला आयतं खायला देते. आ
लोकांना आहे ना अशाच काड्या करायला लागत आहे, याच्या त्याच्या का काड्या लावून देतात.
कशाच्या काड्या? तुला मी सांगते, तू माझ्या घरात राहू नको.
तुमचं घर मी काय मला काय रस्त्यावर बसायचंय काय तिथं भीक मागायला बसायचंय?
ती तुझ्या नवऱ्याला विचार, माझ्या नावावर घर आहे, मी ऐकतच खाणार आजपासनं.
तुमच्या नावावर घर नाही, माझ्या सासऱ्याच्या नावावर घर आहे.
सासऱ्याच्या नाही माझ्या, विचार सासऱ्याला आल्यावर.
ते काही बी तुम्ही काय लग्न करून आणलं मला?
मग लग्न करून आणलं म्हणून काय तुला आयतं खायला देऊ काय मी? हा
आई तर काय देऊ का काय? मी स्वयंपाक करते, माझ्या पुरतं खाय पुरतं करते मी.
आणि तुझ्या पुरतं खाया करते ना, आम्ही काय करायचं?
हा मला काय सांगा तुम्हाला काय करायचं ते
ही कामं मी करत बसू का सगळी?
करतात माझ्यावर उपकार करताय का तुम्ही?
अगो बाई, आता तू तर उपकाराचीच भाषा बोलायला लागली.
मग मग तुम्ही एवढा असं तीर मारले आणि बोल राहिले हा? हा
अगं मला चहाचा कप तरी देतीस का करून तू? सगळं मी करायचं, चहा करायचा, धुणं धुयचं, भांडी घासायची, झाडू मारायचा, आणि तू काय करतीस होय ग?
नाही तुम्हाला चहा तुम्हाला चहा देत नाही मग तुम्ही त्या मैत्रिणीकडे जाते काय चहा प्यायला जेवायला चार टाइम?
अगं तिची सून बघ किती चांगली आहे या, सगळं तिला काम करून देते, आयता आयता कप देती, जेवाय देती.
मग आणा तिची मग एक काम करा ना, तिची सून घरात घाला ना मग.
तुला चालेल का? आणते मी तिची सून, चालेल तुला?
मला चालेल का? कस काय मी कस काय राहून देईन?
हा आणि मग कशाला पुढचं बोलते सून आणा तिची काय करा म्हणून?
मग तुम्हाला लय आयतं लागू राहिलं ना, तुम्ही जाऊन बसा तिच्या घरी.
तुला राहायचं असेल ना तर काम करावं लागल आजपासनं.
रिकामी नाही माझं लय आडलं केटार, मी रिकामी नाही काम करायला. तुम्हाला करायचं असेल करा, नाही तर पडू द्या एखादी बाई लावा का आम्हाला.
माझं बी ना ए माझं बी नाही अडलं खेटार, मी बी नसते आता काम करत काय काय.
आणि मी पण करणार नाही, तुम्हाला जे करायचं ते करा.
आणि राहू दे तसंच, राहू दे तसंच.
राहून दे ना मग, मी कुठं काय बोलते? मी कामाबद्दल काही विचारतच नाही तुम्हाला, करा बी म्हणत नाही, नका करू बी म्हणत नाही. तुम्हाला पटत नाही तुम्ही करी द्या.
अगो बाई, हिच्या कशा आहे त्या उलट्या बोंबा चोराच्या. एकतर काम करा तर करा आणि वरनं अजून चोर.
अरे काय चाव चाव चालली?
अहो काय चाव चाव चालली, ही सगळी कामं मी करायची?
तू ना सुनाने नेव खालीवर पाहती पाण्यात.
हा पाण्यात पाहते
हा
मामा तुम्हाला माहिती आहे का काय झालं? त्यांची कोणी मैत्रीण आली होती, ती काड्या करत होती माझ्याबद्दल आणि हे पण काय काय बोलत होते म्हणे मला सून खायला देत नाही.
अगं सूनबाई ती वर काळी तेवढी पोटात काळी, तर काय सांगायचे? मी वागावली वागावली.
तुम्ही होते
का मी राहिली इथं तुमच्या इथं? हा वरण काळीन पोटात काळी ना.
हा वा वागावलं तुला वागावलं.
ते होते म्हणून तुम्ही टिकल्या, नाही तर
अहो मी
हा
टिकल्या नसत्या.
अगं बाई मी होती म्हणून झालंय सगळं,
हा
तुला एक सून तुला तुला एक सून सण व्हाय ना काय?
एवढा संसार आणि लागली सांगायला. सुनसाईन होईना म्हणजे ह्या सुनाला काय सगळं आयतं घालू काय मी?
हा
आणि
आज तर घालू मग काय उपकार करते काय तू?
उपकार करते काय?
काय तुझ्या बापाच्या घरून आणून घालते का?
अहो मग मी कुठनं काय ही सगळं तुम्ही आणून देताय, करते मी, पण मी सगळंच काम करत राहू काय?
उलट उलट तिला सकाळी बारी पोहे शिरा बिरा काहीतरी करून द्यायचा, तिला रोज मटण करून द्यायचा, तिला मटण लय आवडत नाही.
आणि मी मी
सकाळपासून नाश्ता सुद्धा नाही दिला मामा यांनी.
तिथं तोंड फोडी ना मी.
मीच नाश्ता करून देऊ का तुला?
मी तुला सांगितलं ना.
तू एक काम कर, निघ तुझी तू घरी, तुझ्या घरी जा, तुझ्या घरी जा, तू बॅग
ए,
मी का जाऊ?
ए, ती तिला तिला मी करून आणले मा मुलाला.
उचल तुझे.
मग
मुलाला करून आणली मला काय कुणी काय गावातल्यांनी आणली बाई? हा मीच घरातनं बाहेर निघू काय?
आव सध्या तू घराच्या बाहेर निघ. हा नाही नाही तिचं काय समज?
हिला बाहेर काढायची पहिली. घर माझ आहे, घर माझ आहे.
हा घर तुझं आहे, नाही तुझ्या बापाला पाहिजे ते.
माझं बी मग
तुझं कशाच आलं?
माझ्या नवऱ्याचं आहे म्हणलं, माझं बी माझ्या सासऱ्याचं आहे.
तुझ्या नवऱ्याला अजून टायमिंग आहे, तुझा नवरा पोरग माझ आहे.
आ, तुमचं ते पोरग तुमचा असला ना सासरा माझा आहे, म्हणजे तुमच्या तुमच्या पोराचा बाप आहे माझा सासरा.
अगं सोनबाई सगळं मा कष्टाचे. तिच्या आईनं काय दिलं ते बघुलं, एक बघुलं दिलं ते फुटकं दिलं.
मग तुम्ही जर केलं नसतं मामा तर एवढं झालं नसतं.
मग मी घाम गाळलाय घाम. हिला हिला काय माहिती?
मग तुम्ही घाम काय आणि मी काय केलं इथं? हा?
तुला इतकं तोंड आहे ना, तुला सांगतो.
अहो मी जपलं म्हणून तर हाय. कशाचा घाम गाळलाय तुम्ही सांगा?
तो तोंड तो तोंड पुडी तोंड पुडी तुला सांगतो.
माझाच तोंड फडचाल का हिच्या समोर?
हा, म्हणजे आवाज कमी करायचा, आवाज कमी करायचा.
हा, माझाच आवाज कमी करायला लावताय काय?
हा, ती पाहिजे पोर लागली र- रडायला. तुला कटकटीनं तुला कटकटीनं लागली रडायला.
तिला काय झालं रडायला? हा, माझ्या कटकटीने लागली रडायला.
या अवदासाची अवदासाची
तुम्हाला काय करायचंय ती करा, मरा तिकडं.
त्या अवदास मी सुनबाई जाऊ दे तिला आहे ना, तिला पहिल्यापासून भांडायची सवय.
तुमच्या बिले बुराई करीत होती म्हणे, तो नवरा दारू पिऊन होतो म्हणे, ती बाई म्हणे.
म्हणजे मावळ कधी गुरगुर.
हा दारू पिऊन होतो, जस काय तिच्या बापाचे दारू पित होते तुम्ही.
थांब. हा, मी तिचं तोंड ठिशीन, तोंड सापवणी तोंड ठिशीन, जे तोंड बोलत ना तेच तोंड ठिशीन.
हा
आणि ती कोण बाई ती ना, ती आली मला सांग, तिची नाही जी- केस उपटून घेतलं तर काय.
मामा पण सांगू नका बरं का आत्याला का दारूला पैसे तुम्ही माझ्याकडून नेते म्हणून. हा
<laughs> नाही नाही सुन बाई, तुला मला लय जीव लागतोय. <laughs> आज आहे ना, आज आहे ना मी मटण आणणार आहे तुला.
हा ना, हा थोड्या वेळाने देते लगेच.
मला पन्नास रुपये दे नाईटीला, मटण आणतो यात. <laughs> हा हा, का हॉटेलमधून पार्सल?
हा जा तुम्ही आराम करा. हॉटेलमधून चालन.
पार्सल आणू काय? तिला दाखवू नको.
कोणाला?
तिला तिनं जर पाहिलं ना, तिची नजर लागते खाताना.
मला आडलं खेटर दाखवायचं.
हां, तिची जर नजर लागली ना, माणूस जाम होतो, उजरत नाही.
हा ना, जिरतच नसन असं इडून खालीच जात नसन.
हां, गिरत नाही. म्हणजे एकदा आहे ना तिच्या विरात मटण आणलं आणि गपचीच खाल्लं.
हा
तिनं पाहिलं मला जे जुलाब चालू झाले तर पंधरा दिवस मी आथरुणावरून उठलो नाही.
मला तर नुसत्या वांट्या झाल्या, वांट्या. अंड्याची भाजी खाल्ली नुसती.
खाली खाली बसायच्या टाइमला फोकच्या फोक फेकायचो. शेवट दवाखान्यात गेलो, ॲडमिट झालो.
हम्म. हा काळ्या माणसाची नजर लय वाईट.
आता तिच्या देखता मी कधी खात नाही. हाय, ती काय सुन बाई मी वागवली, आता काय नाही देते का काय आम- माना का सारखी ती.
हा तुम्ही होते म्हणून टिकली, नाही तर कायची टिकली असती.
हा ना, परत घेतलं टिकून.
हा
संसार झाला, पोरस्वर झालं. माझा पोऱ्या मावर पडला, डावळा झाला.
हा
नाही तर तो जर काळा झाला असता ना, झाला बिगर लागणं तर राहिला असता.
मी काय म्हणते ऐका ना मामा, तुम्ही ना आता झोपा थोडस, मी तुम्हाला थोड्या वेळाने पैसे देते, तोपर्यंत एवढे भांडे लावून देते मी रॅकला.
हम्म. हे तिची उचले भांडी, तू आराम कर, आराम कर. तू का उपकार करते का?
हा घरात ठेवते.